आज पुणे महानगरपालिकेची एक मस्त गंमत दाखवणार आहे. या साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं मोटर ड्रायव्हिंग स्कूल आहे का?
हो.
बरं, ड्रायव्हिंग लायसन्सचं जे म्हणजे फोर व्हीलरचं परमनंट लायसन काढायचं असेल तर कुठल्या आर टी ओला जावं लागतं?
परमनंट लायसन्ससाठी I D T R कासारवाडीला जायला लागतं.
कासारवाडीला.
हो.
म्हणजे या भागात कुठं ड्रायव्हिंग लायसन काढून नाही मिळत?
नाही, लर्निंग लायसन्सला संगम ब्रिज आर टी ओला जायला लागतं, पण परमनंट लायसन्ससाठी I D T R कासारवाडीला.
अच्छा अच्छा, म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये परमनंट लायसन्ससाठी जावं लागतं.
परमनंट लायसन्ससाठी
आता समजा एखादा माणूस हडपसरचा असेल किंवा नगर रोडचा असेल तरी त्याला फोर व्हीलर लायसन्ससाठी बाकी काही ऑप्शन नाही.
त्यांना कासारवाडीलाच जायला लागतं. नाही, I D T आरलाच जायला लागतं. Yes sir.
Okay, thank you. आता तुम्हाला पुढची गंमत दाखवतो. पुणे हे स्मार्ट शहर होत चाललेलं आहे. पुण्यामध्ये अनेक लोक असं म्हणतात की लहान मुलांना खेळायला ग्राउंड नाही. अरे लहान मुलांना खेळायला ग्राउंड सोडा, आर टी ओकडं ड्रायव्हिंग लायसन म्हणजे फोर व्हीलर ड्रायव्हिंग लायसन काढायला आर टी ओकडं जागाही नाही. पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये तुम्ही कोथरूडला राहा, कोंढव्याला राहा, हडपसरला राहा किंवा नगर रोडला राहा, तुम्हाला फोर व्हीलर लायसिंग लायसन काढण्यासाठी पिंपरी चिंचवडच्या कासारवाडीमध्ये यावं लागतं. ही शोकांतिका म्हणावी का हे राजकारण्यांचं डेव्हलपमेंट म्हणावी हा प्रश्न पडतो. कुठून आले साधा? खडकवासला. खडकवासला. तुम्ही कोंढव्यातनं ड्रायव्हिंग लायसन काढायला कुठं आलेत? कासारवाडीला. आज ड्रायव्हिंग लायसन, फोर व्हीलरचं ड्रायव्हिंग लायसन काढायला लोकांना पुणे महानगरपालिकेला ड आर टी ओसाठी द्यायला जागा नाही, त्यामुळं पिंपरी चिंचवडमध्ये येऊन फोर व्हीलरचं लायसन काढावं लागतंय. ही शोकांतिका नाही, ही पुण्यातल्या नेत्यांची डेव्हलपमेंटच म्हणावी लागेल.